पृथ्वीवरील सर्वात थंड जागेच्या खाली लाखो वर्षांपासून अस्पर्शित असलेलं एक रहस्य दडलंय. Antarctica च्या बर्फाच्या चादरीखाली दोन मैल खोल एक विशाल जलाशय आहे, LakeVostok. जेव्हा तिथलं तापमान उणे साठ अंशांपर्यंत खाली घसरतं, तरीही हे सरोवर द्रवरूपातच राहतं. हे सरोवर दीड कोटी वर्षांहून अधिक काळ जगापासून बंदिस्त आहे. चार किलोमीटर बर्फाच्या खाली लपलेलं. दोन हजार बारामध्ये शास्त्रज्ञांनी अखेरीस त्या गोठलेल्या थरांमधून खोदकाम केलं, अत्यंत काळजीपूर्वक. त्यांना भीती होती की पृष्ठभागावरील जीवाणूंचा एक थेंबही तिथली प्राचीन परिसंस्था नष्ट करू शकतो. त्यांना तिथे असे सूक्ष्मजंतू आढळले जे पृथ्वीवर कुठेही नाहीत. असं जीवन जे संपूर्ण एकांतात विकसित झालं होतं. काही जण याला पृथ्वीच्या भूतकाळात डोकावणारी खिडकी म्हणतात, तर काहींना वाटतं की इथे परग्रहावरील जीवनाचा सुगावा लागू शकतो. काही रहस्य काळात अशीच गोठून राहतात.